सामनातून या वेळेला थेट उपमुख्यमंत्री फडणवीस यांनाच आव्हान देण्यात आलेलं आहे. तर क्लिप्सचा आणि ब्लॅकमेलिंगचा धंदा आहे भाजपचा, ज्याच्यावरच भाजपचं राजकारण चालतं असं म्हणत सामनातून थेट फडणवीसांना आव्हान देण्यात आलेलं होतं. तर मोदी शहा यांनी शिवसेनेवर टीका केलेली होती. इथे फक्त छत्रपती शिवाजी महाराज फॅन क्लब चालतो आणि औरंगजेब फॅन क्लब नाही असं म्हणत राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलेला आहे. मोदी शहांनी शिवसेना पक्ष गद्दारांच्या हातात दिलाय, औरंगजेबाचे चेले चपाटे आले तरीही ठाकरे संपणार नाहीत असं म्हणत संजय राऊतांनी फडणवीसांवर निशाणा साधलाय.
नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यापाऱ्यांनी Gujarat च्या सत्तेच्या बळावर, पैशाच्या बळावर, दहशतीच्या बळावर हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ओरबडून घेतली. Gujarat मधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले Gujarat मधून तरी त्यांना maharashtraत शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो. Devendra Fadnavis बरं का, ही राजकारणातली पावसाळ्यात उगवलेला छत्री आहे. तसं आता राजस्थान, मध्य प्रदेश वगैरे अनेक भागामध्ये मुख्यमंत्री नेमले गेले, कोणाला माहीत नाही. तसंच त्या काळामध्ये Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्रीपदी अनेक अनुभवी नेत्यांना डावलून केल्यामुळे Devendra Fadnavis maharashtraला माहीत झाले. Devendra Fadnavis यांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, पण कपट कारस्थानाचं राजकारण, दळभद्री राजकारण, maharashtraला कलंकित करण्याचं राजकारण त्यांच्या नेतृत्वाखाली झाल्यामुळे त्यांनी maharashtra कलंकित केलं.
Zee twenty-four Taas.